ज्यांचं कर्तृत्व, ज्यांचं व्यक्तित्व आणि ज्यांचं नेतृत्व शैक्षणिक क्षेत्रामध्ये हे आकाशाला गवसणी घालणारं असं होतं, ज्यांच्या मायेच्या त्या उभेखाली खऱ्या अर्थानं आम्हाला बरेच वर्ष घालवता आले, असं व्यक्तिमत्व हे आप्पांचं होतं. आज खरं तर जो योग आपण साधून आणलेला आहात त्या योगाबद्दल सर्वप्रथम आपणाला धन्यवाद देतो. जसं मॅडम म्हणणार मगाशी मॅडमनी स्पष्टच केलेलं आहे की आजचा दिवस हा एक आगळा आणि वेगळा दिवस अशासाठी आहे, आज आप्पांची जयंती आहे. सुरुवात कुठून करायची हा प्रश्न मला सुरुवातीलाच पडतो आणि भूतकाळ आठवायचा तर प्रवास उंबरठ्याशी अडतो, अशी माझी आज काहीशी गत झालेली आहे. काही वर्षांपूर्वी, म्हणजे बऱ्याच वर्षांपूर्वी असा मीही तुमच्यासारखा बसायचो. काही कार्यक्रमाच्या निमित्तानं आप्पा प्रत्येक कार्यक्रमाला या हॉलमध्ये असायचे आणि जेव्हा मी मध्ये असा तुमच्यासारखा बसलेलो असायचो आणि आप्पा बोलायला लागले की एक टक लावून बघायचो की असं मला बोलता आलं पाहिजे का, किती नैसर्गिक, किती नॅचरली आणि किती अगदी मनापासून. मी मॅडमनाही नेहमी तेच म्हणतो की अगदी मनापासून हे बोलणं आहे आणि हे बोलणं मला आलं पाहिजे आहे. आणि त्या माझ्या बोलण्याला मला व्यासपीठ उपलब्ध करून देणारी ही माझी शाळा, हे माझं घरटं, ज्या घरट्यातून उडून मग आज बाहेर काहीतरी पंख फडफडवतोय, बाहेर काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, त्या माझ्या घरट्यानं खऱ्या अर्थानं मला मायेची ऊब आज अखेरपर्यंत दिली, याचा मनाला खूप मोठा अभिमान वाटतोय, माझी मला आत्मिक समाधान त्याचं वाटतंय. निजदेहाचे झिजवून चंदन तुम्ही वेचिले इथे कणकण आणि फुलविले हसरे नंदन, असं आम्ही का म्हणतो? आज ज्या या नंदनवनामध्ये तुम्ही शिकताय बाळांनो, ज्या नंदनवनामध्ये तुम्ही हे सगळं अनुभवताय, हे हा हा हे तुमच्यासाठी आहे सगळं. हा जो प्रपंच सगळा मांडलेला आहे तुम्हाला शिकण्यासाठी आहे. मला माहित आहे आता मानसिकता तुमची काय असणार आहे. शिक्षक म्हणून आम्ही काम करत असताना पण विद्यार्थी म्हणून अनुभव घेतलेले असल्यामुळं त्या गोष्टींचा विचार करून पण हे तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे, याच्या तुमच्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम होणार आहे. कारण ज्या त्यागमूर्तींची जयंती आज आपण आपल्या शाळेमध्ये साजरी करतोय, आप्पा हे व्यक्तिमत्व तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की आप्पांच्याकडे मी तरी शाळेत असताना जेव्हा बघायचो आप्पा आल्यानंतर आणि जेव्हा महापुरुषांची चरित्र चालत असताना लक्षात यायचं की हे कर्मवीरच आहे, हे कर्मवीर अण्णाच आहेत, हे दुसरे का डुप्लिकेट आहेत कर्मवीर अण्णांचे, असं काही वेळेला वाटायचं. त्यामुळे आप्पांच्या पवित्र अशा स्मृतीला अभिवादन करणं हे या निमित्तानं शाळेमध्ये येऊन हे मी माझं भाग्य समजतो आणि या स्मृतीला अभिवादन करतो. विद्यार्थी मित्रांनो, मला आज या निमित्तानं एकच सांगायचं आहे, आदरणीय मॅडम असतील, आदरणीय दादा असतील, ज्यांनी मनोगत व्यक्त केले असेल, शिंदे सर असतील, ज्यांनी मला फोन करून या ठिकाणी पाचारण केलं, शाळेच्या मुख्याध्यापिका थोरात मॅडम असतील आणि सगळेच माझे मार्गदर्शक असतील. तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी घडलोय, तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी वाढलोय. आणि आज समाजामध्ये शून्यातून काही गोष्टी करत असताना जो काही सन्मान मिळतोय, जो काही मान मिळतोय, याचं सर्वस्वी श्रेय हे माझ्या सर्व गुरुजनांना आहे, हे या माझ्या शाळेला आहे. कारण या शाळेनं माझी ओळख करून दिलेली आहे. आज सांगली जिल्ह्यामध्ये नव्हे, सांगली जिल्ह्याच्या बाहेर असो, महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं व्याख्यानाच्या निमित्तानं, निवेदनाच्या निमित्तानं जाण्याची संधी मिळते आणि तिथं त्या संधीचं सोनं होतं, तेव्हा त्या क्षणी माझ्या डोळ्यासमोर ही माझी शाळा उभी राहते. कारण या शाळेनं जे मला व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे ते अविस्मरणीय आहे, ते अवर्णनीय आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. जेव्हा जेव्हा वक्तृत्व स्पर्धा असायच्या आणि वक्तृत्व स्पर्धांमध्ये नंबर हा ठरलेलाच असायचा, मॅडमनी सांगितलं, पण नंबर मिळाल्यानंतर आणि यश मिळाल्यानंतर बी ए पाटील सर मला आप्पांच्याकडे घेऊन यायचे आणि मग घरी आप्पांचं प्रत्यक्ष अध्यापनाचं भाग्य लाभलं नाही, पण त्यानंतर जे आप्पांना जे अनुभवलं, एक वेगळी छाप माझ्या मनावरती पडलेली होती. कारण आप्पा नेहमी सांगायचे, आणि हे वाक्य मॅडम, मकर संक्रांतीला मराठा समाजाच्या वक्तृत्व स्पर्धांचं बक्षीस वितरण नेहमी असायचं प्रत्येक वर्षी, आणि सलग तीन चार वर्ष आपला नंबर हा असायचाच, म्हणजे होताच. आठवी नववी दहावीला असेपर्यंत पहिले नंबर आपण कधीच सोडला नाही. आणि जेव्हा सर घेऊन यायचे, आप्पांच्या चरणाशी प्रथम नतमस्तक व्हायचं, आप्पा बसवायचे आणि ज्या पद्धतीनं ज्या काही गोष्टी त्या मनावरती बिंबवल्या जायच्या, इतकं रिफ्रेशमेंट व्हायचं त्यावेळेला, तो घडणीचा काळ होता. त्या ठिकाणी माझी जडणघडण होत होती आणि त्या काळामध्ये मला हे सगळं लाभलेलं आहे मॅडम, हे माझं भाग्य असं मी म्हणतोय. आप्पांचं नेहमी असायचं की गोपाळ, ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यामध्ये तीन गुरु मानले, गौतम बुद्धांना गुरु मानलं, महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं, संत कबीरांना गुरु मानलं, त्या पद्धतीनं आपल्या आयुष्यामध्ये देखील तीन गुरु आहेत, ते कधीच विसरू नको. पहिले गुरु आहेत ते आपले आई वडील आहेत. आपल्या आई वडिलांना विसरू नको, त्यांच्या आशीर्वादाच्या बळावरती तू बरंचसं काही करणार आहेस, हे शब्द त्यावेळेला आप्पांचे होते. ज्या आईनं तुला हे जग दाखवलं, ज्या बाप जो बाप तुझ्यासाठी काबाड कष्ट करतोय, त्या बापाचं कष्ट आणि आईचं हे कष्ट कधीच विसरू नकोस. त्यामुळं आई आणि वडील हे आपले पहिले गुरु आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सांगितलं त्या पद्धतीनं हुबेहूब बाप्पा जे मार्गदर्शन करायचं, मी अवाक होऊन बघत राहायचो. आपल्या आयुष्यातले दुसरे गुरु असतील तर ते आपले शिक्षक आहेत.